नमस्कार, Nashik Natureमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत पंचवटीतील कार्तिकेय स्वामींच्या मंदिरात. आज कार्तिक पौर्णिमेनिमित्त आज त्यांचे दर्शन घेतले शुभ मानले जाते. कार्तिक पौर्णिमेला श्री कार्तिक स्वामींचे दर्शन घेणे महत्त्वाचे मानले जाते, कारण या दिवशी त्यांच्या जन्माचा दिवस साजरा केला जातो आणि या दिवशी दर्शन घेतल्याने पुण्यप्राप्ती होते आणि कार्तिक स्वामींना प्रसन्नही करता येते अशी श्रद्धा आहे. कार्तिकेय महाराजांचा जन्मदिवस कार्तिक पौर्णिमा भगवान शिव आणि देवी पार्वतीचे पुत्र भगवान कार्तिकेय यांचा जन्म झाला, त्यामुळे या दिवसाला त्यांचे जन्मदिवस म्हणून साजरे केले जाते. शुभ मानले जाते. या दिवशी दर्शन घेणे खूप शुभ मानले जाते आणि ह्या दिवशी अनेक भक्त कार्तिक स्वामीचे दर्शन घेण्यासाठी त्यांच्या मंदिरात जातात. महिलांसाठी विशेषतः काही मान्यतानुसार महिलांना वर्षातून एकदाच कार्तिक स्वामीचे दर्शन घेता येते आणि तो दिवस म्हणजे कार्तिक पौर्णिमा. कार्तिक पौर्णिमा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, ज्याला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. ह्या दिवशी भगवान शिव यांनी त्रिपुरासुर राक्षसाचा वध केला होता, म्हणून या दिवसाला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतात.